नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं IK Education या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ आपला खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण स्पर्धा परीक्षेमध्ये शेकडेवारी या घटकाला खूप महत्त्वाचं स्थान आहे. तर बघा, शेकडेवारी या घटकावरती नफा तोटा, सरळ व्याज हे दोन घटक जे आहेत ते पूर्णपणे अवलंबून आहेत. जर तुम्हाला शेकडेवारी समजली तर तुम्हाला नफा तोटा आणि सरळ व्याज हे घटक सहज समजून जातील. तर बघा, शेकडेवारी या घटकावरती आपण आजचा हा पार्ट 1चा व्हिडिओ आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये फक्त बेसिक गोष्टी शिकवल्या जातील. तर सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की जर कुणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, शेकडेवारी. शेकडेवारी म्हणजे काय, तर 100 हे प्रमाण पकडून जेव्हा एखाद्या वस्तूची तुलना केली जाते तेव्हा त्याला शेकडेवारी असे म्हणतात. शेकडा म्हणजे 100 आणि ही जी खूण आहे ती शेकडेवारीची खूण आहे आणि ती टक्के अशी वाचतात. शेकडेवारी हा एक प्रकारचा काय आहे, अपूर्णांक आहे. तर बघा, अपूर्णांक कसा, तर समजा मी 50% असं लिहिलं तर हे टक्के म्हणजे काय असतं, या टक्क्याचा अर्थ 1 भागिले 100 असा होतो. म्हणजेच 50% म्हणजे हे टक्के तर दिलेल्या संख्येला भागाकारामध्ये 100 लिहिले जातात. मग 50% मी कसे लिहू शकते, तर 50 भागिले 100 अशा पद्धतीने हा अपूर्णांक तयार होतो. मग या अपूर्णांकाला आपण अतिसंक्षिप्त रूप केलं तर 50 एक 50, 50 दुने 100, ह्याचं काय झालं, 1 अंश छेद 2 हा अपूर्णांक तयार झाला. तर याच कन्सेप्टवर आधारित आपला हा आजचा व्हिडिओ असणार आहे, जो की टाईप 1 खालील संख्यांचे व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करा. ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या आपल्याला शेकडेवारीमध्ये दिलेल्या आहेत आणि शेकडेवारीचं काय करायचे तर व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचे. तर बघा, 64%, 64% हे टक्के म्हणजे भागाकारामध्ये 100 हे आपण आत्ताच पाहिलं, तर 64 भागिले 100 असा अपूर्णांक तयार होईल आणि ह्या अपूर्णांकाला अतिसंक्षिप्त रूप दिलं जातं. तर बघा, अंश आणि छेदाला कोणत्या एका समान संख्येनं भाग जाईल, तर 4ने भाग जाईल. 4 1 4, उरले 2, 4 सख 24. त्याच्यानंतर छेदस्थानी 4 दुने 8, उरले 2 आणि 4 पंचे 20, म्हणजेच 16 अंश 25, 16 छेद 25 हा झाला आपला व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर. तसेच प्रश्न क्रमांक 2 पहा, 6% म्हणजेच 6 भागाकारामध्ये 100.
याला अतिसंक्षिप्त रूप दिलं तर 2ने भाग जाईल, बे त्रिक 6, बे पंचे 10 आणि 0 जशाचा तसा, म्हणजे उत्तर आलं 3 अंश छेद 50. हे झालं आपलं व्यवहार्य अपूर्णांकामध्ये रूपांतर. तर बघा, असेच आपण आणखी 5 उदाहरणं घेतलेले आहेत. त्या 5 उदाहरणांच्या माध्यमातून ही कन्सेप्ट आपण समजून घेऊया. बघा, प्रश्न क्रमांक 1, 50%. आता 50% म्हणजे भागाकारामध्ये 100, भाग दिला 0 गेला 0, 5 1 5, 5 2 10, आपलं उत्तर आलं 1 अंश छेद 2. म्हणजेच पर्याय क्रमांक हे काय आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. I hope तुमच्या लक्षात आले असेल कन्सेप्ट. तर बघा, प्रश्न क्रमांक 2, 36%, 36 भागिले 100. आता याला अतिसंक्षिप्त रूप द्या. अगोदर 2 ने भाग द्या, बे 1 बे, उरला 1, झाले 16, बे 8 16. त्याच्यानंतर खाली बे पंचे 10 आणि 0 जसाच तसा. आणखी 18 आणि 50 या संख्येला कोणत्या संख्येनं भाग जातोय तर 2ने भाग जातोय. बे 9 18, बे दुने 4, उरला 1 आणि बे पंचे 10, म्हणजे 9 अंश छेद 25 हे काय झालं, व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर झालं. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. तर बघा, प्रश्न क्रमांक 3. आता हा प्रश्न क्रमांक 3 थोडासा वेगळा आहे, थोडासा अवघड. कसा तर बघा, याच्यामध्ये काय आहे, दशांश अपूर्णांकामध्ये आपल्याला संख्या दिलेली आहे 0.5%. आता हे 0.5% याचं जर मला दशांश चिन्ह काढून टाकायचं असेल तर त्याचा दशांश अपूर्णांक या घटकावरती हे जो काय कन्सेप्ट आहे ते आधारित आहे. त्यासाठी तुम्हाला अपूर्णांक हे प्रकरण माहीत असणं गरजेचं आहे. आपण अपूर्णांकावरती व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन तुम्ही ते पाहू शकता. तर बघा, ज्या विद्यार्थ्यांची अपूर्णांकाची कन्सेप्ट क्लिअर आहे त्यांना ही गोष्ट समजून जाईल. बघा, 0.5%. आता 0.5, आता हे टक्के बाजूला राहू द्या थोडा वेळ, मी तुम्हाला एक कन्सेप्ट समजून सांगण्याचा प्रयत्न करते. बघा, 0.5, आता मला एका घरानंतर दशांश चिन्ह डावीकडून आहे आणि हे दशांश चिन्ह मला काढून टाकायचं आहे, म्हणजे ते दशांश चिन्ह मला इथं आणायचं आहे. जर असं करायचं, जर मी ह्या संख्येला काय केलं, 10ने गुणलं तर उत्तर काय येते बघा. आपण ज्यावेळेस दशांश अपूर्णांकांचा गुणाकार करतो त्यावेळेस दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करतो. 10 पाचे 50 आणि दशांश चिन्ह एका घरानंतर आहे, म्हणजेच उत्तरामध्ये दशांश चिन्ह एका घरानंतर इथं आलं, म्हणजेच आपलं उत्तर काय आलं, पूर्ण संख्या 5 हे उत्तर आलं, म्हणजे दशांश चिन्ह निघून गेलं. तर दुसरं बघा, जर 0.05, आता दशांश चिन्ह डावीकडून 2 घरानंतर दशांश चिन्ह आहे आणि हे 2 घरानंतरचं दशांश चिन्ह मला काढून टाकायचं असेल तर मी ह्याला गुणिले 100 करू शकते. आणि जर ह्यांचा गुणाकार केला तर 100 पाचे किती 500, उत्तरामध्ये 2 घरं दशांश चिन्ह डावीकडून द्या, 1 2 दशांश चिन्ह आलं इथं, म्हणजेच हे पण आपले 5 काय झालं पूर्ण संख्या झाली आणि दशांश चिन्ह निघून गेलं. त्यानंतर आणखी एक उदाहरणाच्या माध्यमातून समजून घ्या बघा. 0.005, आता 3 घरानंतर दशांश चिन्ह आहे डावीकडून आणि हे 3 घरानंतरचं दशांश चिन्ह जर मला काढून टाकायचं असेल तर मी 1000ने ह्या संख्येला जर गुणलं तर दशांश चिन्ह बघा निघून जाईल. तर 1000 5 किती 5000 उत्तर येते 5000 आणि 1 2 3 दशांश चिन्ह 3 घरानंतर आहे, उत्तरामध्ये पण 3 घरानंतर दशांश चिन्ह इथं येईल, म्हणजे आता सुद्धा आपलं काय आलं उत्तर 5 आलं, म्हणजे दशांश चिन्ह निघून गेलं. म्हणजे बघा ह्या 3 उदाहरणांच्या माध्यमातून तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल, जर एका घरानंतर दशांश चिन्ह मला उजवीकडे सरकवायचं असेल म्हणजेच काढून टाकायचं असेल तर 1 वरती 1 0 घेतला आणि म्हणजेच 10 या संख्येनं गुणलं. त्याच्यानंतर 2 घरं दशांश चिन्ह काढून टाकायचं असेल तर 1 वरती 2 0 घेतले म्हणजे 100 या संख्येनं गुणलं तर दशांश चिन्ह निघून गेलं. त्याच्यानंतर जर 3 घरानंतर दशांश चिन्ह उजवीकडे सरकवायचं असेल म्हणजे इथं आणायचं असेल किंवा काढून टाकायचं असेल तर एकावरती 3 0 घेऊन त्या संख्येनं गुणलं म्हणजेच किती 1000ने गुणलं तर दशांश चिन्ह काय होतं निघून जातं. हा आहे दशांश अपूर्णांकाचा नियम. तर बघा आता हे उदाहरण आपण समजून घेऊया. 0.5 आणि टक्के म्हणजेच काय भागाकारामध्ये 100, अशा पद्धतीने आपण हे उदाहरण लिहू शकतो 0.5%. आता मला हे अंशस्थानचा जो काय दशांश अपूर्णांक आहे तो काढून टाकायचा आहे. तर बघा दशांश अपूर्णांक काढून टाकण्यासाठी आता एका घरानंतर दशांश अपूर्णांक आहे तो काढण्यासाठी मला गुणिले 10 केल्यानंतर दशांश अपूर्णांक काय होईल निघून जाईल. परंतु अपूर्णांकामध्ये जर अंशाला एखाद्या संख्येनं गुणलं तर छेदालाही त्याच संख्येनं गुणावं लागतं, तर त्या अपूर्णांकाची किंमत समान राहते. हे आपण सममूल्य अपूर्णांकामध्ये पाहिलेलं आहे. कुठल्याही अंशालाच फक्त भागून चालत नाही किंवा गुणून चालत नाही. जर अंशाला 10ने गुणलं तर मला छेदाला पण काय करावं लागेल 10ने गुणावं लागेल. तर बघा आता 10 पाचे 50, 50 बरोबर, आणि दशांश चिन्ह आलं इथं, म्हणजे हा झाला आपला पूर्ण 5 झाला उत्तर, दशांश चिन्ह निघून गेलं आणि 100 गुणिले 10 उत्तर आलं 1000. म्हणजे आपला अपूर्णांक काय तयार झाला 5 छेदस्थानी 1000. आता ह्या अपूर्णांकाला अतिसंक्षिप्त रूप द्या.
5 1 5, 5 दुने 10 आणि 0 0 जसेच तसे, म्हणजे उत्तर आलं 1 अंश 200 छेद. मग 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे, 1 अंश छेद 200. आता पुढचं उदाहरण एक पहा, दशांश अपूर्णांकाचं, याच्यावरून तुम्हाला समजून येईल. 0.1 आणि टक्के म्हणजे भागाकारामध्ये काय 100. तर बघा आता काय, मला एका घरानंतर दशांश चिन्ह घालवायचे म्हणजे वरच्या संख्येला गुणिले 10, जर अंशाला गुणिले 10 केलं तर छेदालाही गुणिले 10 करावं लागेल. त्यानंतर बघा आता 10 1 10 उत्तर आलं, एका घरानंतर दशांश चिन्ह, मग दशांश चिन्ह इथं आलं, 1.0 झालं ते उत्तर. आणि 100 गुणिले 10 काय झालं 1000, म्हणजेच आपला अपूर्णांक तयार झाला 1 भागिले 1000. आणि हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर बघा आणखी एक प्रश्न आहे 0 दशांश अपूर्णांकाचा, 0.02 टक्केवारीमध्ये काय आता 100. तर बघा आता एक साधा सोपा नियम सांगते. जर आपल्याला दोन घरं दशांश चिन्ह सरकवायचं असेल म्हणजेच काय करणार आपण, वरच्या संख्येला गुणिले 100 करणार. जर वरच्या अंशस्थानच्या संख्येला गुणिले 100 केलं तर त्याचं उत्तर हे 2 येणार आहे, म्हणजे दशांश चिन्ह निघून जाणार आहे. आणि खालच्या संख्येला गुणिले 100 केलं तर या संख्येवरती आणखी 2 शून्य एक्स्ट्रा येणार आहेत, म्हणजे 100 आणि 100चे त्या गुणिले 100चे 2 शून्य. म्हणजेच बघा तुम्ही डायरेक्ट असं जरी केलं तरी चालतं, 0.02 भागाकारामध्ये काय टक्के म्हणजे 100. मला दोन घरं जर दशांश चिन्ह घालवायचं असेल, अंशस्थानचं दोन घर दशांश चिन्ह घालून टाकून द्यायचं असेल तर त्याच्या विरुद्ध बाजूला म्हणजे छेदस्थानी काय करणार मी 2 शून्य ॲड करणार. हा झाला एक शॉर्ट ट्रिकच्या माध्यमातून याच्यावरचं सोल्युशन. मग याचं उत्तर काय आलं बघा, वरचं दशांश चिन्ह घालवण्यासाठी मी खाली 2 शून्य ॲड केले, म्हणजे आता वरच्याचं दशांश चिन्ह निघून गेलं, वरती अंशस्थानी 2 राहिले आणि खाली 100 आणि हे 2 शून्य काय झाले ॲड झाले. भाग द्या, बे एक बे, बे पंचे 10 आणि हे 3 शून्य, म्हणजे आपलं उत्तर आलं 1 अंश 5000 काय छेद. हे आपल्या प्रश्नाचं काय आहे उत्तर आहे. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. 5 उदाहरणांच्या माध्यमातून आपण शेकडेवारी समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर शेवटी जाता जाता सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तो तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. थांबूया इथेच. धन्यवाद.